लवकर घरी येणार आहेत कारण आज फर्स्ट शिफ्टला गेलेले होते. त्याचं कारण मी सांगते तुम्हाला. आज महेश लवकर येणार आहे कारण महेशला जायचं आहे स्टेशनला. मस्त असा शीरा, प्रसादाचा शीरा बनवते. आणि माझा स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. क्विकली तुम्हाला दाखवून देते. तर इथे आहे मस्त अशी dalfry, यामध्ये आहे चपाती, इथे दूध तापवायला ठेवलेलं आहे, इथे आहे जिरा राईस.
आता तुझं तोंड बघावं लागेल कसं सासूरवास तुला.
<laughs> मला काही
स्वामी म्हणतात, योग्य वेळ आली की ते सुद्धा मिळतं ज्याची आपण कल्पनासुद्धा केलेली नसते. फक्त धीर सोडायचा नाही. श्री स्वामी समर्थ.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना आणि मजेतच राहा. तर आता आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि मी किचनमधून आजच्या vlog ची सुरुवात करत आहे कारण मी किचनमध्ये काहीतरी बनवत होते. तर म्हटलं की चला आजच्या vlog ची सुरुवात आपण इथूनच करूया. तर काय बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि आज आहे शुक्रवार आणि त्याचबरोबर आता पौष महिना सुरू झालेला आहे. तर आज आहे शाकंभरी पोर्णिमा आणि दर पौर्णिमेला मी सत्यनारायणची पूजा करत असते घरच्या घरी. तर तुम्ही जर माझे नेहमी vlog बघत असणार तर आतापर्यंत तुम्हाला ते कळलंच असेल आणि जे नवीन असतील तर त्यांना मी सांगते की दर पौर्णिमेच्या दिवशी मी घरच्या घरी सत्यनारायणची पूजाही करत असते. तर त्याचीच माझी तयारी चाललेली आहे आणि इतर वेळेला सुद्धा. आणि आज शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजा करणं खूप शुभ आहे. म्हणजे लक्ष्मीचं आणि विष्णूचं नामस्मरण केलं गेलं पाहिजे, आपल्या घरामध्ये त्यांची पूजा केली गेली पाहिजे. तर तुमच्यापैकी कोण कोण दर पौर्णिमेला हे करतं, म्हणजे पूजा वगैरे करतं, करत असणार तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर करत नसणार, करायची इच्छा असणार आणि पूजा घरच्या घरी कशी करतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मग माझ्या चॅनलवरती मी सत्यनारायणाची पूजा घरी कशी करतात याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, खूप आधी केलेला आहे. तर तुम्ही चॅनलला व्हिजिट करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा, किंवा इथे वरती कुठेतरी I button blink होत असेल तर तो नक्की व्हिडिओ चेक करा तुम्ही. तर चला मग आता त्याची तयारी चालू आहे. आणि आता सोहम केव्हाचाच आलेला आहे शाळेतून, तर त्याची पण आता क्लासला जायची वेळ झालेली आहे, तर तो पण क्लासला जाईल. आणि महेश आज लवकर घरी येणार आहेत कारण आज फर्स्ट शिफ्टला गेलेले होते. त्याचं कारण मी सांगते तुम्हाला. आज महेश लवकर येणार आहे कारण महेशला जायचं आहे स्टेशनला.
कोणाला तरी पिक करायला जायचं आहे. आता ते आमच्या घरी आत्ताच पाहुणे गेले आणि आता परत कोणीतरी येणार आहे. तर कोण येणार आहे ते तर मी तुम्हाला नंतर दाखवेल, पण त्यासाठी आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कंटिन्यू बघावा लागेल, ठीक आहे. तर आता मी पूजेची तयारी केलेली आहे, थोडीफार केलेली आहे, कारण म्हटलं महेश येतील मग फ्रेश होतील, माहीत नाही चहा घेतात की नाही, कारण सध्या ते चहा वगैरे त्यांनी बंद केलेला आहे. तर मी त्यांची वाट बघते, कारण मला <laughs> चहाची तलब लागलेली आहे आणि मला चहा घ्यायची आहे. तर म्हटलं त्यांनी जर हो म्हटलं तर मग सोबतच घेऊया चहा. तर मग मी इथे आता प्रसाद बनवत होती पूजेसाठी. जसं मी म्हटलं की पूजेची तयारी केलेली आहे मी, तर प्रसाद पण बनवून घेतलेला आहे, ऑलमोस्ट होत आलेला आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि त्याचबरोबर मग आजचा या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पूजा करून घेईल आणि मग स्वयंपाकाची तयारी, संध्याकाळचं रुटीन आपलं संध्याकाळचं. तर संध्याकाळी काय बनवणार आहे अजून मी डिसाईड केलेलं नाही, जे काही बनवेल ते तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आता आधी मी काय करते ते दाखवते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आवडला तर आत्ताच लगेच लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एकचदा करायचं आहे आणि ते सुद्धा फ्री आहे. सो जास्त विचार करू नका, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला आजचा हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. सोम आवाज कमी कर बाळा. आणि इथे मी बनवत आहे मस्त असा शीरा, प्रसादाचा शीरा बनवते. तर इथे ऑलमोस्ट आपला शीरा हा बनवून झालेला आहे. तर चला याच्यावरती मी झाकण ठेवते, गॅस ऑफ करते.
तर आता इथे मी पूजेची मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. प्रसाद तर रेडी झालेला आहे आणि दर पौर्णिमेला संध्याकाळच्या वेळेला मी ही सत्यनारायणाची पूजा करत असते. मला म्हणजे खूप वर्षांपासून मी ही करत आहे. मला आधी माहीत नव्हतं. जेव्हा मला माहीत झालं की पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करणं खूप शुभ असतं, करायला पाहिजे घरात आणि घरात ती करता येते घरातल्या घरात. सो तेव्हा मी माझ्या आईला विचारलं. माझ्या आईच्या घराजवळच एक ब्राह्मण राहतात. सो त्या आईने त्यांना विचारलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही घरी अशा पद्धतीने पूजा करू शकतात. आणि तेव्हापासून मी दर पौर्णिमेला ही पूजा करते. मला खूप आवडतं असं पूजा वगैरे करणं. आणि तुम्ही जर माझे नेहमी vlog बघत असणार तर मी तुमच्यासोबत बऱ्याच अशा पूजेचे vlog वगैरे शेअर करत असते. जे काही मी करते, मला माहीत आहे, जे मला आवडतं तेच मी तुमच्यासोबत माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये शेअर करत असते. आणि उद्देश हाच असतो, असं नाही तुमच्यापैकी बरेच जण करत असतील आणि यापेक्षाही खूप जास्त करतात, भरपूर करतात बरं का. तर करतात, तर प्रयत्न हाच असतो की ज्या करत नसतील आणि ज्यांना इच्छा असेल तर मग असं असतं ना, आपण कधी कोणाचं बघितलं तर आपल्यासुद्धा ती इच्छा असते, होते करायची. आणि मेन म्हणजे असं देवपूजेचं वगैरे केलं तर चांगलीच गोष्ट आहे नाही का. घरामध्ये खूप छान असं प्रसन्न वातावरण असतं, त्याचबरोबर त्याचा लाभ तर आपल्या सर्वांना होतोच.
तर मग उद्देश तोच असतो की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा आणि तुम्हीसुद्धा ते करावं जर तुमची इच्छा असली तर. आता इथे बाळकृष्णाला मस्त मी अभिषेक करत आहे पंचामृताने, छान पाण्याने. आणि आज काय होत होतं ना, जसं बघा आपण आपल्या घरात लहान मुलं असतात तर त्यांची रोज तयारी करतो, तर आपण किती छान मस्त त्यांना तयार करतो, छान सजवतो. तर बघा माझ्या बाळकृष्णाला पण मी तसंच करते. आणि कधी कधी होतं ना की आपले मुलं आपल्याला खूप त्रास देतात, मला हाच ड्रेस घालायचा नाही किंवा हेच करायचं नाही, नखरे करतात खूप. तर आज माझं तसंच होतं, माझा बाळकृष्णसुद्धा मला खूप सतवत होता. माझ्याकडे असे बाळकृष्णाचे ना खूप सारे वस्त्र आहेत, टोप आहेत, तर मग मी दर पूजेला ना असं वेगवेगळं काहीतरी छान घालत असते त्यांना. तर आज मला ना तो ड्रेस घालायलाच जमत नव्हता, खूप म्हणजे खूप. आता तुम्हाला दिसत असेल थोडक्यात मी दाखवलं, पण माझा बराच वेळ त्याच्यामध्ये गेला होता, ते वस्त्र व्यवस्थित त्यांना सेटच होत नव्हतं. तर अशा प्रकारे चालतं, देव पण आपली कधी कधी प्रचिती बघत असतो नाही का. तर आता इथे मस्त अशी पूजा मांडून झालेली आहे आणि त्यानंतर मग आरती वगैरे, स्तोत्र, जपमाळा ते सगळं चालू होतं माझं. कारण मला मी जसं सांगितलं तुम्हाला की संध्याकाळची वेळ असते, तर मग आपलं कसं बाकीचं संध्याकाळचं रुटीन पण असतं. आणि मी काय करते की सोहम वगैरे शाळेत गेल्या, सोहम वगैरे क्लासला गेला ना की मग त्याच्यानंतर पूजेला बसते, म्हणजे कसं डिस्टर्बन्स नसतं, कोणी येणारं नसतं, काही नसतं. कारण पूजा वगैरे करत असताना मग कोणी आलं तर मध्येच ते उठून वगैरे जावं लागतं, मग तसं नको म्हणून. आणि मी दर पौर्णिमेला करत असते, त्यामुळे माझ्या घरात सर्वांना माहितीच आहे की मी या वेळेला करत असते, त्यामुळे मला ते फोन वगैरे किंवा काही हे करत नाही. तर अशा प्रकारे आता इथे माझी मस्त अशी पूजा करून झालेली आहे. बोलो सत्यनारायण भगवान की जय.
आणि आता मी परत किचनमध्ये आलेली आहे, कारण स्वयंपाकाची तयारी करते आणि आज अगदी साधा सोपा स्वयंपाक करणार आहे, कारण आता पूजा वगैरे सगळी आटपून झालेली आहे. आणि मी जसं म्हटलं की महेश आले आणि परत ते स्टेशनवर गेलेले आहेत. आणि आता मी करणार आहे आज स्वयंपाकमध्ये dalfry, चपाती आणि भात, जिरा राईस, बस एवढंच मी करणार आहे. सिंपल मेनू असणार आहे आणि प्रसादाचा शीरा तर आहे सोबत. तर आता मी इथे कुकरमध्ये डाळ लावलेली आहे, तर आता पटापट स्वयंपाक करून घेते. तर काय होतं, एकदा स्वयंपाक झाला ना, आणि माझं असं असतं की रोजचा स्वयंपाक जो आहे ना तो लवकर करते मी, म्हणजे 6:30 6:45 पर्यंत, जास्तीत जास्त 7 पर्यंत माझा सगळा स्वयंपाक आटपून गेलेला असतो, कारण 6:45ला महेश घरी येतात, सो तोपर्यंत माझा सगळा स्वयंपाक रेडी असतो. आणि आल्यानंतर मग थोड्या वेळा आम्ही गप्पा मारतो, फ्रेश वगैरे होतात महेश, मग गप्पा मारतो आणि त्याच्यानंतर मग जेवणं होतात. तर लवकरच माझं संध्याकाळचं जे रुटीन आहे लवकर आटपून जातं. तर म्हणून मग काय होतं ना की जसा उशीर झाला ना, 6:30 किंवा 6:45 झाले, माझा स्वयंपाक जर रेडी नसेल तर मलाच घाबरल्यासारखं होतं. म्हणजे ते घड्याळाकडे बघून बघून ना माझा जीव खालीवर होत असतो की अरे इतका वेळ झाला आणि अजून आपला स्वयंपाक झालेला नाहीये. तर असं होतं, म्हणजे सवयीचा परिणाम, सवय झालेली आहे त्यामुळे मला असं होतं. आणि एकीकडे म्हणजे इकडे मी आता कुकर लावून देणार आहे आणि एकीकडे मी आता कणिक पण मळून ठेवलेली आहे, म्हणजे गरम गरम चपात्या होतील. आणि एका साईडला dalfry झाली की मग लगेच मी फोडणी देणार आणि पटकन मग दुसऱ्या साईडला मी भात पण लावणार आहे. सो क्विकली म्हणजे दोघी साईडला जर असं स्वयंपाक केला ना, म्हणजे एक लावलं आणि पटकन दुसऱ्या साईडला पोळ्या, एका साईडला भाजी किंवा काही, तर पटकन स्वयंपाक होतो. फक्त स्वयंपाक काय करायचा हे जर ठरलेलं असलं ना तर स्वयंपाक करायला काहीच वेळ लागत नाही असं मला वाटतं. आणि मी तर तेच करते की काय करायचं आहे ते मी आधीच ठरवून घेते की आज संध्याकाळचा मेनू काय असणार आहे आणि त्यानुसार मग पटकन माझा स्वयंपाक होऊन जातो. तर चला आता पटापट आटपून घेते मी आणि मग थोडंसं बनवल्यानंतर मग परत दाखवते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर.
आणि आज आहे अगदी साधा आणि सोपा स्वयंपाक. माझ्या घरामध्ये बऱ्याच वेळा फक्त dalfry, पोळी आणि काय म्हणतात भात असतो, कारण सर्वांनाच आवडतो त्यामुळे. तर इथे मी तुरीची जी डाळ आहे ना, म्हणजे वरण आपण शिजवून घेतलेलं होतं छान, त्याच्यामध्ये थोडी हिरवी मिरची टाकून आणि थोडी हळद वगैरे टाकून थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे डाळ लवकर छान शिजते, मऊ शिजते.
शिजवून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरीचा तडका लावलेला आहे, लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता टाकला, थोडंसं हिंग टाकलं. त्यानंतर कांदा परतून घेतलेला आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे बेसिक मसाले ॲड करणार आहोत तर त्यामध्ये हळद टाकलेली आहे, तिखट टाकलं मी आणि काय म्हणतात धणे पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर मग जी डाळ शिजवून ठेवलेली होती ती टाकून घेतलेली. कन्सिस्टन्सी बघून घ्यायची, जसं म्हणजे कोणाला घट्ट आवडतं कोणाला पातळ आवडतं ते त्यानुसार आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग मीठ, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. बस एक उकळी येऊ द्यायची आहे. त्याच्यानंतर मी त्यामध्ये तडकासुद्धा टाकलेला आहे. मस्त तेल गरम करायचं आणि परत जिरं, थोडंसं लसूण फ्राय झाल्यानंतर तिखट टाकायचं आणि तो तडका आपल्याला त्या दालमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता इथे लगेच मी जिरा राईस करायला घेतलेला आहे आणि घाईच्या वेळेला मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं, जेव्हा मला घाई असते ना त्यावेळी मी डायरेक्ट कुकरमध्ये जिरा राईस लावत असते. थोडंसं तूप घ्यायचं, जिरं छान त्याच्यामध्ये होऊ द्यायचं, असं तडतडलं की मग त्याच्यामध्ये आपण भात वगैरे टाकायचा. बासमती राईस असतो तर तो एक 5 ते 10 मिनटं थोडा भिजत ठेवायचा, म्हणजे भात खूप छान होतो, मोकळा मोकळा होतो आणि मस्त सॉफ्ट पण होतो. आणि त्यानंतर मग इथे साईडला कुकर लावला आणि पोळ्या पण करून घेतल्या.
आणि माझा स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. क्विकली तुम्हाला दाखवून देते. तर इथे आहे मस्त अशी dalfry, यामध्ये आहे चपाती, इथे दूध तापवायला ठेवलेलं आहे, इथे आहे जिरा राईस गरमागरम. जसं मी तुम्हाला सांगितलेलं होतं की महेश गेलेले आहे रेल्वे स्टेशनवर कोणाला तरी घ्यायसाठी, तर कोण आलेला आहे तुम्हाला दाखवते. तर इकडे आलेले आहेत आमच्या आई. आई, कसा झाला तुमचा प्रवास?
छान झाला.
छान झाला?
हो हो, छान झाला. झोपून आले व्यवस्थित.
व्यवस्थित?
हो हो.
थंडी वगैरे काय गावाकडे?
गावाकडे थंडी खूपच आहे.
<laughs> आता इकडे पण आहे.
इकडे पण आहे.
आणि यांच्या प्रतिक्रिया विचारू आता आपण, थांबा. महेशराव, आता तुम्ही सांगा, चेहऱ्यावरचा आनंद असा ओसंडत आहे खाली.
मग संड त्यांना माझी आई आली आहे.
मला म्हणत होते ना आता तुझी आई आली तर कसा आनंद आनंद होतोय, आता तुमच्या आई आल्या.
हा. मग आता तुझं तोंड बघावं लागेल कसं सासूरवास तुझा.
मला काही सासूरवास नाहीये. काय काय घेऊन आल्या ते पण मी दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा, पेढे आणलेले आईने, मस्त महेशचे फेवरेट.
भूक लागली असेल ना ग?
काय फेवरेट पेढे,
फेवरेट पेढे.
तर पेढे पण आणलेले आहेत. इथे आहे खवा. त्यानंतर भाजीपाला पण घेऊन आलेले आहेत. तर बघा इथे मस्त हे असे काटेरी वांगे, गावाकडचे
त्यांना सकाळी असे प्रिंट काढली तिकिटाची.
काय गरज नाही प्रिंट काढायची.
काटेरी वांगे आहेत.
ऐकते ना तो.
त्यानंतर ठेच्याच्या मिरच्या आहे,
हा, घरी आहेत मग काय.
हा.
मस्त गवाराच्या शेंगा, इथे आहे कांद्याची पात, इकडे आहे तुरीच्या शेंगा
कोणी विचारत नाही तिकीट आता, फक्त त्यांच्याकडे
आणि हरभरा, इकडे निंबू आणि हे आहेत वांगे भरताचे. तर यावेळेस वांग्याचं भरीत पण बऱ्याच वेळा खाऊन झालेलं आहे. एक खोलून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, गावाकडची मस्त अशी भरताची वांगी. त्यानंतर इथे आहे, याला म्हणतात चिवईची भाजी. ही गावाकडे मिळते, इकडे आमच्याकडे नाही मिळत. सो ही पण घेऊन आलेले आहेत. आणि इथे आहेत काही वालाच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा. हे बघा, चवळीच्या शेंगा पण अशा मस्त येतात. तर चवळीच्या शेंगा, वालाच्या शेंगा मिक्स आहेत. आणि इथे आणलेलं आहे आईंनी लोणचं, निंबूचं लोणचं आणलेलं आहे. यावेळेस वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. सो बघूया कसं झालेलं आहे मस्त आता. तर आता हे सगळं मला फ्रीजमध्ये अरेंज करायचं आहे. चला तर मग कामाला लागूया. काय खाताय? काय खाताय?
बघ.
खवा,
खवा.
मस्त गरमागरम ताजा ताजा खवा, थोडा साखर टाकून बनवलेला आहे खायसाठी.
हम्म.
तर चला आजचा vlog मी इथेच थांबवते आणि पुन्हा एकदा भेटूया एका नवीन vlog मध्ये. तोपर्यंत मस्त खायचं, मस्त राहायचं आणि माझे व्हिडिओ बघत राहायचं. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर.